नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पहिला रोग वासऱ्या किंवा गाई व्याल्यानंतर काही दिवसांनी कडकतात किंवा खराब होतात, दूध एकदम व्यवस्थित देतात पण गाई कडकतात, तर या हे कशामुळे होतात आणि यावरती काय उपाय ही आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, जर आपली गाय व्याल्यानंतर चांगले दूधही देत आहे, चांगला चाराही खात आहे, पण कडकत चालत आहे, तर हे फक्त दोन कारणामुळे होण्याची शक्यता असतं. एक म्हणजे आपल्या गाईचा जार पूर्णपणे पडलेला नसल्यामुळे, आणि दुसरा आप आपल्या गाईचा जो जार पडतो, जार किंवा वार, जार पडलेला जार जर गाईने खाल्ला, गाईंचा जो जार पडतो आणि तो जार जर गाईंनी खाल्ला, या दोन गोष्टीमुळं गायींची कडकण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, अशी जर समस्या आपल्या गाईला झालेली आहे, जर आपली गाय किंवा पहिलारू वासरी जर व्याल्यानंतर जारा पडला किंवा डॉक्टरनी काढला आणि काही जर शिल्लक राहिला किंवा त्या गाईनं पडलेला जार खाल्ला, तर त्यामुळे गाय कडकते. आणि आता ती गाय कडकली त्यासाठी एक उपाय आपल्याकडे, तो उपाय म्हणजे चांगल्या डॉक्टरकडून त्या गायींच्या गर्भपेशीमध्ये औषधी सोडून घ्यायची आहे आपल्याला. तर त्यामुळे जे काही जार वगैरे काही राहिले असेल तर ते एकदम संपूर्णपणे निघून जाईल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, याच्यामुळे एक धोकेदायक प्रकार आहेत, ते म्हणजे गाय गाभण राहतच नाही. जर गायींच्या जर पोटात पहिला जार असेल तर गाय गाभण राहण्याची खूप कमीत कमी शक्यता असते. त्यामुळे गाय कमी हिटवरही लवकर येत नाही, गाभण राहत नाही. असे भरपूर अनेक प्रकारचे या संबंधित भरपूर आजार गायीमध्ये येतात. तर त्यासाठी आपल्याला एक असं गाय व्याल्यानंतर आपल्याला एक लगेच एक आपला सोपा एक उपाय करायचा आहे की आपल्याला एक महिनाभर एका गाईला पन्नास पन्नास ते शंभर ग्रॅमपर्यंत दिवसाला गूळ द्यायचा आहे, जेणेकरून त्या गाईचा जर वार वार काही अंशमध्ये वार जर राहिलेला असेल तर ते संपूर्ण प्रकारे निघून जाईल. तर त्यासाठी पन्नास ते शंभर ग्रॅम दिवसाला वार द्यायचा आहे, गूळ द्यायचा आहे आपल्याला वार पडल्यासाठी. आणि जर आता जर ज्या गायींचा पहिले व्यालेली होती त्या गायींचा जर कडकत असेल तर तिला लवकरात लवकर कुठल्या एका चांगल्या डॉक्टरकडून गर्भपिशवीमध्ये औषधी सोडून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, थोडी काळजी घ्यायची आहे आपल्याला त्याची. आणि गाय व्याल्यानंतर लगेच त्या दिवसापासून तर एक महिन्यापर्यंत का होईना आपल्याला पन्नास पन्नास ग्रॅम गूळ, पन्नास ते शंभर ग्रॅमपर्यंत आपल्याला गूळ गाईला द्यायचा आहे. आणि या संबंधी जर तुम्हाला काही आणखीन अडचण असेल तर कमेंटमध्ये प्रश्न नक्की विचारा. अजूनही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओसाठी या त्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा आणि तुमच्या दूध उत्पादक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर भेटूया लवकरच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.